महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई आग्रा महामार्गावर इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ ट्रक क्रमांक एम एच अठरा बी ए एकशे छत्तीस मधून अवैधरित्या सुगंधित तंबाखू वाहतूक होत असल्याची माहिती शिरपूर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास ट्रकवर कारवाई केली. या कारवाईत तीस लाखाच्या ट्रकसह साठ लाख सदोतीस हजार सहाशे रुपयांची सुगंधित तंबाखू असा एकूण नव्वद लाख सदोतीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या कारवाईत शिरपूर शहरातील रामसिंग नगरमधील निसार इसाक सय्यद याला ताब्यात घेतलंय. याआधी देखील पोलिसांनी दिनांक चार फेब्रुवारी रोजी सकाळी चार ट्रकसह अडीच कोटींची तंबाखू हस्तगत केली होती. पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी एकाच दिवसात अवैध तंबाखू वाहतूक करणाऱ्या पाच ट्रकवर कारवाई करत तब्बल साडेतीन कोटींचा मुद्देमाल हस्तगत केलाय.
हे काल दोन कारवाया झालेल्या आहेत. सकाळी चार वाहन चालकांविरुद्ध एकूण दोन कोटी चोपन्न लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि सायंकाळी पुन्हा एक ट्रक चालकाविरुद्ध कारवाई करून त्यामध्ये जवळपास नव्वद लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.